रावेर लोकसभा निवडणूकसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवारी येत्या 2 दिवसात जाहीर करण्यात येईल, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र भैया पाटील यांनी yawalला दिली. ते मंगळवार दिनांक 2 april रोजी दुपारी 2 वाजता yawal शहरातील श्री स्वामी ॲग्रो केंद्रात पत्रकारांशी बोलत होते. या ठिकाणी त्यांनी कार्यकर्त्यांची देखील बैठक बोलावली. या प्रसंगी रावेर लोकसभा क्षेत्र प्रमुख अतुल भाऊ पाटील, पक्षाचे तालुकाध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, आदिवासी सेलचे प्रमुख MB Tadvi, माजी उपनगराध्यक्ष शेख असलम शेख नबीसह मान्यवरांची उपस्थिती होती. रावेर लोकसभा मतदारसंघासाठी भाजपाकडून विद्यमान खासदार रक्षाताई खडसे यांची उमेदवारी घोषित करण्यात आली. मात्र महाविकास आघाडीकडून अद्यापही उमेदवार घोषित नसल्याने मतदारांमध्ये संभ्रम आहे. त्याचप्रमाणे रावेर मतदारसंघ हा महाविकास आघाडीतील घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्याकडे असल्याने त्यांच्याकडून उमेदवारी कधी जाहीर होईल याबाबत जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र भैया पाटील यांना मंगळवारी पत्रकारांनी विचारले तेव्हा ते म्हणाले की येत्या 2 दिवसात उमेदवारी जाहीर करण्यात येईल व उमेदवार जाहीर करण्याचा हा निर्णय पक्षाचे प्रमुख राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार, प्रांताध्यक्ष आमदार जयंत पाटील, आमदार एकनाथराव खडसे यांच्याकडे आहे व रावेर लोकसभा मतदारसंघासाठी मी स्वतः रवींद्र पाटील, भुसावळचे माजी आमदार संतोष चौधरी, रावेरचे उद्योगपती श्रीराम पाटील व कॉन्ट्रॅक्टर विनोद पाटील हे इच्छुक असल्याचे त्यांनी प्रसंगी सांगितले. तसेच पक्षाकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर संबंधित उमेदवार हा पक्षाचे संघटन आणि विविध ठिकाणी गाठीभेटी घेईल. तत्पूर्वी जिल्हाध्यक्ष या नात्याने आपण जबाबदारीने संपूर्ण तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी घेऊन पक्षाचे तुतारी चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवण्याचे काम करीत आहे. कार्यकर्त्यांना देखील विविध प्रकारच्या सूचना देऊन पक्ष संघटन आणि कार्यकर्त्यांना संघटित करण्याचे काम आपण करीत असल्याचे त्यांनी सांगितले. भैयासाहेब, प्रश्न असा होता की भाजपाकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि आता आपल्या पक्षाकडून अद्यापही उमेदवारीच्या संदर्भात निर्णय झालेला नाही आहे. खूप कमी कालावधी सध्या उरलेला दिसत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपला उमेदवार जर जितका उशिरापर्यंत उमेदवारी निश्चित केली जाईल, एखादी व्यक्तीचं नाव निश्चित होईल, मग त्यानंतर संघटनेच्या माध्यमातून प्रचार, नवीन चिन्ह आहे, या सर्व बाबी लक्षात घेता आपल्याला काय वाटतं, कधीपर्यंत आपल्या पक्षाकडून उमेदवार निश्चित होतोय?
जिल्हा अध्यक्ष म्हणून मी सांगेल की संघटनेचे लोक कामाला कधीपासून लागलेले आहेत. त्यांच्या परीने संघटना वाढवण्याचं काम, पदाधिकारी नेमण्याचं काम, बूथचं काम आम्ही करतोच आहोत. वास्तविक पाहता लोकसभेची रावेरची निवडणूक जाहीर झाल्यापासून आज 3 तारीख उद्या येते आहे. उद्या किंवा परवा त्या ठिकाणचा उमेदवार निश्चित जाहीर होईल. त्यामध्ये मी एक इच्छुक आहे, श्रीराम पाटील आहेत, विनोद भाऊ सोनवणे आहेत आणि संतोष भाऊ चौधरी माजी आमदार भुसावळचे यांचं देखील नाव त्या ठिकाणी चर्चेत आहे. अंतिम निर्णय देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, माननीय जयंत पाटील साहेब आणि माननीय माजी आमदार एकनाथरावजी खडसे साहेब हे त्या ठिकाणी निर्णय घेतील. आज आम्हाला प्रामुख्याने जनसंपर्क, लोकांचे प्रश्न, शेतीचे प्रश्न, गेल्या वर्षभरात केंद्र सरकार, राज्य सरकार शेतकऱ्यांकडे असलेलं दुर्लक्ष, केळी पीक विम्याच्या बाबतीत त्या ठिकाणी केळी पीक विमा अजूनही मिळाला नाही, कपाशीला भाव नाही, मका खरेदी, मका देखील 300 रुपयाला भाव कमी झालेला आहे. एकंदरीत शेतकऱ्यांकडे प्रचंड नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे, अतिवृष्टीचं नुकसान झालेलं आहे. अनेक प्रश्न, अनेक समस्या केंद्र सरकार, राज्य सरकार एक विचाराचं असताना देखील दुर्लक्ष झालेलं आहे. केवळ थट्टा शेतकऱ्यांची या सरकारने केलेली आहे, याचा निषेध आम्ही वेळोवेळी केलेला आहे. पण निवडणुकीच्या वेळी मतदार त्यांच्या मतपेटीद्वारे निषेध व्यक्त करतील अशी आम्हाला आशा आहे.
भैयासाहेब, उमेदवारीच्या संदर्भात प्रारंभी पवार साहेबांकडून सांगण्यात आलं होतं की माननीय एकनाथरावजी खडसे यांनीच उमेदवारी करावी. त्यानंतर काही विरोधी गटाकडून असा आरोप होतोय की त्यांच्या सुनेला भाजपने उमेदवारी दिली आहे आणि कुठेतरी ते सुद्धा मॅनेज झालेले आहेत. आणि आता काल परवापर्यंत चर्चा होती की एकनाथराव खडसे हे भाजपात प्रवेश करणार आहेत. याबाबत आपण काय सांगू शकाल?
तशी परिस्थिती नाही. राजकारणामध्ये अफवा फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पेरल्या जातात. नाथाभाऊंनी 8 दिवसापूर्वी देखील सांगितलं की मी लढण्यास तयार आहे, परंतु डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांच्या 2 ब्लॉकेजेस 90% असल्या कारणाने त्यांनी असमर्थता दाखवलेली आहे आणि त्या ठिकाणी माझ्या नावाला त्यांनी शिफारस केलेली आहे. कुठेही अफवांचं पीक त्या ठिकाणी येते आहे. काल परवा ते सुप्रीम कोर्टाच्या कामाकरता दिल्लीला गेले होते, त्यामध्ये तथ्य नाही.
आपला उमेदवार कधीपर्यंत निश्चित होईल आणि काय वाटतं?
उद्या 5 तारखेच्या उमेदवार निश्चित होईल. तत्पूर्वी प्रत्येक तालुक्याचे पदाधिकारी, महाविकास आघाडीचे नेते, शिवसेना असेल, त्या ठिकाणी प्रामुख्याने इंडियन काँग्रेस असेल, राष्ट्रवादीचे नेते असतील, माजी आमदार असतील, माजी जिल्हा सदस्य असतील, यांच्याशी चर्चा करून आम्ही नियोजनाला लागलो आहोत.
आज yawal कशा संदर्भात आलेत भैयासाहेब?
yawal त्याच संदर्भात आलं की या ठिकाणची अतुल पाटील आहे, आमचे मुकेश येवले आहेत, तडवी सर आहेत, या सर्वांशी चर्चा करून जिल्हा परिषद गटवाईज मेळावे लावायचे. त्या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांनी मतदारांपर्यंत पोहोचवायचं. उमेदवाराला वेळ कमी जरी मिळाला तरी आमचे प्रतिनिधी त्या ठिकाणी पोहोचतील आणि तुतारी हे चिन्ह लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याला आम्ही काम करणार आहोत.
तेव्हा आता 2 दिवसानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून रावेर मतदारसंघासाठी कोणाचे नाव निश्चित होते याकडे लक्ष लागले आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to 96 denim. इस बार लेके आया हूँ आपके लिए कॉटन पैंट्स की नई वैरायटी। छह कलर रहने वाले हैं उसमें अलग अलग, आप कलर देख सकते हैं, बहुत ही प्यारे कलर है और रेगुलर जो कलर चलते हैं वही कलर है फॉर्मल के लिए। देखो, एक स्किन कलर है, ये ग्रे कलर है, ये देखो एक कॉफ़ी कलर है, बहुत रिच लुक आता है कॉफ़ी कलर का। उसके बाद में नेवी ब्लू कलर है, नेवी ब्लू कलर, फिर ब्लैक कलर है, ब्लैक कलर, और एक ये मेहंदी शेड में मैंने खुद एक वियर किया है, आप देख सकते हैं। फर्मा फिटिंग वगैरह एकदम प्रॉपर है। 32 साइज़ का पीस मैंने वियर किया है और फुल स्ट्रेचेबल में रहने वाला है। तो जिसको भी चाहिए वो शॉप पे विजिट करो। और ईद के लिए एक नया इस बार गिफ्ट भी रखा हुआ है। अधिक जानकारी के लिए आप शॉप पे विजिट करो। Thank you.